धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासानिमित्त वाकेश्वर विद्यालयात मराठा महासंघाच्या विविध स्पर्धा. पेठ, दिनांक 4 मार्च. आंबेगाव तालुक्यातील गुणवत्तेसाठी नावाजलेले श्री वाकेश्वर विद्यालयात अखिल विश्वातील हिंदू बांधव मायभगिनींचे आराध्य दैवत परमपराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज यांचा छावा महापराक्रमी धर्मवीर शंभूराजे यांची क्रूर मोगल औरंगजेबने कपटानं पकडून अतिशय राक्षसी पाशवी पद्धतीने हालहाल करून निर्घृण हत्या केली. मराठी रयत आणि आजही मराठी माणूस त्या आठवणीनेही अपार दुःखात जातो. तोच शंभूराजांना बलिदान मास 28 फेब्रुवारी ते 29 मार्च 40 दिवस दुखवटा पाळून लाडक्या शंभूराजांना आदरांजली वाहतो. याच बलिदानाची मराठी पराक्रमी वीराची बलिदान मासानिमित्त अभिवादन व स्मरणार्थ पेठच्या श्री वाकेश्वर विद्यालयात राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाप्रमुख प्राचार्य अनिल निघोट व पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राचार्य सुरेखाताई निघोट यांनी निबंध, वक्तृत्व, चित्रकला, समूहगीत स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात 100वर विद्यार्थ्यांनी सहभागी होते. ज्यात क्षितिजा काळे, साईराज पवळे, श्रेया मराठी भागडे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. भाषा, इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, मराठी साहित्यिक, समाजसुधारक यांच्याबद्दल सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पेठचे सरपंच संजय पवळे, भावडीचे सरपंच कमल पंडित कातळे, उपसरपंच सोपानराव काळे, संस्था अध्यक्ष बाळासाहेब पवळे, खजिनदार उमेश तळेकर, मराठा महासंघ तालुका सरचिटणीस गुलाब कुरकुटे, संचालक कंधारे निलेश पवळे, शाहीर धर्माजी पवळे, रामा उढाणे, मुख्याध्यापक बी. डी. धुमाळ सर, पर्यवेक्षक बी. के. धुमाळ, संजय पवळे व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बी. के. धुमाळ सर तर आभार लीला गुंजाळ यांनी तर परिचय आरती धुमाळ भागडे यांनी मानले. Maharashtracha zanzavatसाठी प्राचार्य अनिल निघोट.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवाचा.
झिजला, दिल्लीचेही तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
श्री वाकेश्वर विद्यालय पेठच्या प्रांगणामध्ये आज आपण मराठी भाषा दिन, त्याचप्रमाणे राष्ट्रीय विज्ञान दिन आणि सध्या धर्मवीर संभाजी महाराज यांचा जो बलिदान मास चालू आहे, तर त्या निमित्ताने राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीनं आपल्या वाकेश्वर विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि समूहगीत स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित पेठगावचे प्रथम नागरिक आदरणीय संजय शेठ पवळे सरपंच, त्याचप्रमाणे बावडीचे सरपंच पंडित शेठ कातळे, बावडी गावचे उपसरपंच आदरणीय सोपानराव काळे, त्याचप्रमाणे या विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेश धुमाळ सर, पर्यवेक्षक संजय धुमाळ सर, त्याचप्रमाणे आमचे विघ्नहर्ता फ्लेक्सचे मालक तळेकर साहेब आणि कंधारे साहेब, त्याचप्रमाणे माझे सगळे शिक्षक सहकारी आणि सर्व लाडके विद्यार्थी. आज या ठिकाणी आपण पाहिलं की जर विद्यार्थ्यांना संधी दिली तर ते त्यांच्या कलागुणांना कशा प्रकारे व्यक्त करतात आणि ते व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी शाळेने हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि अतिशय चांगल्या प्रकारची तयारी या ठिकाणी करून घेतली. मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट ऐकली असेल की आपल्या मराठी भाषेची महती गाणारी किंवा सांगणारी या ठिकाणी अनेक भाषणं झाली, अनेक गीतं झाली. त्याचप्रमाणे आपले आदरणीय धर्मवीर संभाजी महाराज, आपले आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, कुसुमाग्रज यांच्या अनेक काव्यकृती या ठिकाणी सादर झाल्या. मला वाटतं एक विद्यार्थिनी या ठिकाणी बोलताना बोलली की आपल्या गडकरींची नाटकं माहिती आहेत का? मला वाटतं तुमच्यापैकी एखाद्याच विद्यार्थ्याला गडकरींचं नाटक माहिती असण्याची शक्यता आहे. गडकरी म्हणजे राम गणेश गडकरी, त्यांचं राजसन्यास नाटक आहे. त्याचप्रमाणे एकच प्याला नावाचं नाटक आहे. आता समजा कुसुमाग्रज आपण म्हटलं, विष्णू वामन शिरवाडकर, तर त्यांचं नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक आहे. विशाखा या त्यांच्या काव्यसंग्रहाला ज्ञानपीठ पारितोषिक मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे वि स खांडेकर आहेत, लोकमान्य टिळक आहेत. हे एवढे मोठे साहित्यिक या ठिकाणी होऊन गेले. मला वाटतं प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर आजपासून एक निश्चय केला की मी माझ्या मराठी भाषेच्या शब्दसंग्रह वाढवण्यासाठी आठवड्यातून किमान एक पुस्तक नक्की वाचणार. सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय की आपल्या विद्यालयाचं सुसज्ज असं ग्रंथालय आहे. प्रत्येक जण किमान आठवड्यातून एक तरी पुस्तक वाचणार का? जरा मोठ्या आवाजात सांगणार, एक तरी पुस्तक वाचणार?
धन्यवाद. आता पहा की छावा चित्रपट नुकताच आलेला आहे की औरंगजेबानं, मुघलांनी कशा प्रकारे मराठी जनतेवर, महाराष्ट्रावर अन्याय केला, अत्याचार केला आणि आपले लाडके परमप्रतापी छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र आणि या शिवरायांचा छावा धर्मवीर संभाजी महाराज ज्यांनी अतिशय पराक्रमानं मुघलांनाच काय पण परदेशातून आलेले जे आक्रमक आहेत, पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, यांना वठणीवर आणायचं काम केलं आणि मुघल सत्ता आणि आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही या सगळ्यांना सळो की पळो करून ठेवलं. त्या संभाजी महाराजांना औरंगजेबानं या ठिकाणी येऊन त्यांच्या हलाहल करून त्यांची हत्या केली, क्रूर अशी हत्या केली. याचा राग प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. त्यामुळं या बलिदान मासानिमित्त आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया आणि ज्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला त्या सर्व विद्यार्थ्यांचा मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाकेश्वर विद्यालय पेठ या शाळेच्या पवित्र प्रांगणात आता हा माझा मला वाटतं पाचवा सहावा कार्यक्रम असेल आणि सर्व विद्यार्थी मला ओळखतात. परंतु सरपंच साहेब, राजकारण विरहित समाजकारण करणं हा आमच्या दोघांचाही पिंड आहे आणि आम्ही दोघेही शिक्षक असल्या कारणानं एक आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि आपली ही नवीन पिढी तयार करत असताना त्या पिढीला आपण काहीतरी आदर्श घालू पाहतो. त्यामुळं आम्हाला आता राजकारणाचा थोडा आधार घ्यावा लागतो, परंतु समाजकारण हे आम्ही प्रामाणिकपणे 80% समाजकारणच करतो आणि 20% फक्त त्याचा थोडा राजकारणाचा आधार घेतो. तर सर्व उपस्थित मान्यवर, विद्यार्थी वर्ग आणि सर्व शाळेचे माझे शिक्षक, शिक्षिका, सर्व बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाचं असं औचित्य होतं, 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन आणि 28 फेब्रुवारी विज्ञान दिन, या दोन्ही दिनांचं औचित्य साधून त्याचप्रमाणे 28 फेब्रुवारी ते 29 मार्च हा आपल्या छत्रपती शंभूराजांचा बलिदान मास हा आपण साजरा करत असताना, म्हणजे आता सध्या छत्रपती शंभूराजांचा बलिदान मास चालू आहे. ज्यावेळी औरंगजेबाने आपल्या महाराजांना कैद केलं आणि त्यांचे हाल हाल करून, आता तुम्हाला सरपंचांनी तुम्हाला चित्रपट पाहायची संधी दिलेली आहे, सर्वांनी आवर्जून तो चित्रपट पाहावा असं मी तुम्हाला आवाहन करते. कारण ज्यावेळी आपण चित्रपट पाहतो तो शांतपणाने पहा, अगदी अंगावर शहारे आणणारा चित्रपट आहे. चित्रपट पाहताना आपल्याला इतक्या वेदना होतात, तर त्या महापुरुषांनी किती आपल्या मराठ्यांसाठी किती आपल्या स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. आपण फक्त आता सकाळपासून मगाशी विद्यार्थिनींनी भाषणात सांगितलं की शिवछत्रपतींचा, शिवाजी महाराजांचा जन्म सांगितला. शिवनेरी किल्ला आपल्या जुन्नर तालुक्यात आपल्याच बाजूच्या गावात शिवनेरी किल्ला आहे. शिवाजी महाराजांचा जन्म इथला आहे. शिवाजी महाराजांनी पूर्ण त्यावेळी आता सगळी दळणवळणाची साधनं आहे, परंतु त्यावेळी काही नसताना घोडदौड करून अगदी थोडेसे मावळे घेऊन, जसं सरांनी सांगितलं की मराठे नंतर आम्ही ठेवले होते विजयासाठी, कारण मी ऑब्जेक्शन असं घेतलं, आतापर्यंत आपण फक्त मागत आलो की महिलांना संरक्षण द्या, महिलांना आम्हाला आरक्षण द्या, पर 50% आरक्षण द्या. परंतु सर आता काही दिवसांनी असं होणार आहे की पुरुषांना आमच्या महिलांकडून आरक्षण मागावं लागणार आहे, कारण महिलांची संख्या ही गुणवत्तेत सुद्धा पुढे आहे. महिला या प्रत्येक क्षेत्रात आहेत, पायलट आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, अगदी वैमानिक आहेत, सर्व आहेत. मग आपली मुलं मागं का राहतात? मुलांचा आणि हा मी सांगते पालकांचा पण दोष आहे, ते सरपंच साहेबांना मी सांगितलं. आपण ज्यावेळी मुलं शिक्षण घेत असतात त्यावेळी मुलींकडे इतक्या गांभीर्याने घेत नसतो, परंतु मुलींमध्ये चिकाटी आणि जिद्द ही मुलांपेक्षा जास्त आहे. आणि मुलं हा आपला वंशाचा दिवा म्हणून फक्त आपण लाडाने त्यांना मोठं करतोय. यांना शिवाजी महाराजांचा बाळ घडू द्या, छत्रपती संभाजी महाराजांचा बाळ घडू द्या. आज हा इतिहास महापुरुषांनी घडवला, त्यांच्या त्या महापुरुषांनी घडवताना त्यांच्या मागे एक जिजाऊ आऊसाहेबांचा पण आशीर्वाद आहे. परंतु त्यावेळी जेमतेम फक्त जिजाऊ आऊसाहेबांच्या शब्दावर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला. परंतु आज हे आपले शिवाजी, हे प्रत्येक घरात शिवाजी जन्माला आले पाहिजे आणि प्रत्येक घरातील शिवाजींनी इतिहास घडवला पाहिजे. आणि प्रत्येक ह्या शिवाजी घडत असताना यांनी ह्या आमच्या माता भगिनींचं संरक्षणही केलं पाहिजे. आणि सर्वांनी आज ही आपल्या महाराजांची प्रेरणा घेऊन पुढे गेलं पाहिजे. हाच उद्देश एक आपला कार्यक्रमाचा होता आणि तो मला वाटतं सर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला साध्य झाल्यासारखा वाटतो. एवढं बोलून थांबते. आणि मी सध्या पश्चिम महाराष्ट्र मराठा महासंघ संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत असताना 6 जिल्ह्यांचं काम पाहते. आणि आपण फक्त मराठा आरक्षण, मराठासाठी लढतोय किंवा मराठ्यांचं, पण लढायचं म्हणजे काय होते, जरांगे साहेब लढतायत त्यांच्याबरोबर आमच्यासारखे 4-2 मावळे जात आहेत, उपोषणाला बसतायत, पण ज्यांना खरी गरज आहे, पण आरक्षण म्हणजे काय, ते कशासाठी पाहिजे किंवा आपल्यावर काय अन्याय होतोय हे सुद्धा यांना कळालं पाहिजे. जर त्या परिस्थितीची ज्यावेळी या मुलांना जाणीव होईल त्यावेळीच आपली पुढील पिढी ही घडेल आणि आपल्यावर इतर सल्तनतचं राज्य येणार नाही आणि मराठा जगेल आणि टिकेल, हाच उद्देश आहे. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या सर्वांच्या शिक्षकांच्या आशीर्वादामुळे व्यवसायामध्ये असेल किंवा राजकारणामध्ये असेल, या सर्वांच्या आशीर्वादामध्ये पर्यंत थोडंफार पोहोचू शकलो. तरी हा जो छत्रपती शंभू महाराज बलिदान मास आहे, या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ही खूप प्रेरणादायी आणि आनंदाची गोष्ट आहे. आता या निमित्ताने मी एक आवाहन करतो, विशेषतः तुम्हालाही करतो आणि शाळा समिती असेल किंवा शिक्षकांना विनंती करतो का या 8 मार्चला महिला दिनानिमित्त आपल्या गावामध्ये छावा चित्रपटाचं प्रेक्षेपण करण्यात येणार आहे. तर आपण सर्व विशेषतः शिक्षकांनी त्याच्यासाठी मुलांना सूट द्यावी, कारण संध्याकाळी 8 ते 10:30 11 पर्यंत तो शो चालेल. भव्य स्क्रीनवरती बाजारपेठेमध्ये तो शो ग्रामस्थ व मी आम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
फक्त आपल्या अस्मितेची, संस्कृतीची आणि स्वाभिमानाची ओळख आहे. आज आपण आपल्या मायबोलीला वंदन करण्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. मराठी ही फक्त संवादाची भाषा नाही, तर ती अभंग, ओव्या, भारुडे, शायरी आणि लोककथांचा अनमोल ठेवा आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ यांच्या शब्दांनी ही भाषा पवित्र झाली. पु ल देशपांडे आणि कुसुमाग्रज यांच्या साहित्यकृतींनी नवी उंची मिळाली. त्यांचे लेखन हे केवळ मनोरंजनासाठी नव्हते, तर ते जगाला नवी दिशा दाखवणारे होते. त्यांच्या कवितांनी मराठी माणसाला लढण्याची नवी उमेद दिली. त्यांच्या कवितांनी मराठी माणसाला लढण्याची नवी उमेद दिली. हिमतीला श्रीमंतीची साथ लाभू दे, अभिमानाने माणूस माणूस जगू दे, अभिमानाने माणूस माणूस जगू दे. त्यांच्या लेखनाने मराठी साहित्य समृद्ध झाले. त्यांचे विश्वास, नटसम्राट आणि जय मराठी मनुष्य हे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. आज जग तंत्रज्ञानाच्या दिशेने वेगाने पुढे जात आहे. इंग्रजी, हिंदी अशा भाषांचा प्रभाव वाढत आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या मायबोलीला विसरून जावे. आज अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये ज्ञान, तंत्रज्ञान आणि कला चित्रपटसृष्टीत मराठी माणसाने आपला ठसा उमटवलाच आहे. आज सोशल मीडियामुळे आपण इंग्रजीकडे झुकत आहोत, पण आपण आपल्या मराठी भाषेतून बोलले पाहिजे, लिहिले पाहिजे, वाचले पाहिजे. आपली मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाहीये. आपल्या युवा पिढीने मराठीचा अभिमान बाळगायला हवा. पण आज अनेक जण इंग्रजीला प्राधान्य देतात. पण आज अनेक जण.
इंग्रजीला प्राधान्य देतात. आपल्या मराठी भाषेची शान टिकवणे हे आपले कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले, तसं आपण आपल्या मराठीतून अभिमान टिकवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले, तसं आपण आपल्या मराठीतून विचार मांडले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले, तसंच आपण मराठीतून आपले विचार मांडले पाहिजे. लोकमान्य टिळकांनी केसरी चालवले, तसेच आपण आपले मराठी लेखन पुढे नेले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेस वाटते, शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेस वाटते, दगड झाले तर त्या सह्याद्रीचा होईल, माती झाले तर या महाराष्ट्राची होईल, तलवार झाले तर माता भवानीची होईल आणि पुन्हा जन्म मिळाला तर मराठीच होईल, मराठीच होईल. धन्यवाद.
त्रास.